खूप छान आणि मस्त आणि आरोग्यासाठी छान असणारे असे नाचणीचे पापड इतके सुंदर झालेत, खूपच छान झालेत. तुम्ही पण असे सहज सोपे साध्या पद्धतीने करून बघा. असे किती सुंदर मस्त खुसखुशीत झालेत.
हाय, मंगल्स किचनमध्ये स्वागत आहे. मी आज नाचणीचे पापड करत आहे. त्याच्यासाठी नाचणी मी दळून घेतलेली आहे. अर्धा किलो नाचणी आहे. नाचणीचे पापड करण्यासाठी 1 चमचा मोठा मीठ घेतलेला आहे आणि 1 चमचा पापडखार घेतलेला आहे.
जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी मी गरम करत ठेवते. अर्धा किलो पीठ आहे तर त्याच प्रमाणात पाणी सुद्धा घेतलेलं आहे मी. आता पाण्यामध्ये मी मीठ, पापडखार आणि तीळ टाकून घेते. आता पीठ आपण चांगलं गरम पाणी झालंय त्याच्यात मिक्स करून घेऊया. गरम पाण्यामध्ये असं नाचणीचं पीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हे झाकून ठेवते. थांब. आता मी कुकरच्या डब्याला तेल लावून घेते सगळे, दोन्ही पण डब्यांना. असे आपण सगळे उंडे करून घेऊया, होतील तेवढे, आणि डब्यात ठेवूया. डब्याला तेल लावून घेतले आणि हे असे सगळे असे मी उंडे करून घेतले, डब्यात भरून घेतले ह्या दोन्ही डब्यात. आता हा डबा ह्याच्यावर ठेवून ह्याच्यावर मी झाकणी ठेवते. मी 2 ते 3 शिट्ट्या घेणार आहे ह्याला. असं झाकण वरती ठेवते. पीठ किती छान शिजले बघा आता, खूप मस्त शिजले, हाताला पण चिकटना, छानच शिजले.
एक जीव करून घेऊया पीठ. आता छान शिजले पीठ. तेल लावून असं चांगलं एक जीव करून घ्यायचं काटवटी इथे कशात पण घेतलं तरी चालतं, पराती इथे. किती सुंदर झाले बघा, खूपच छान झाले.
तेलाचा हात लावून असे छान छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या मस्तपैकी. बस, आता आपण करून घेऊया नाचणीचे पापड असे सगळे. किती मस्त झालेत बघा, खूपच छान. खरं सोपी आणि साधी पद्धत. किती छान सुंदर गोळ्या झालेत बघा एकसारख्या. तेल सुद्धा लावायला लागत नाही हाताला, इतके छान पीठ शिजले, मस्त झालेत गोळ्या. एकसारखे खूप छान असे नाचणीचे पापड झालेत. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा. जसे खिच्चे केलते ना, खिच्च्याच प्रमाणे मी सगळे असे पापडाची प्रोसेस केली होती. किती सुंदर झाली बघा. खूपच छान फुलते, मस्त झाले नाचणीचे पापड. असे मस्तपैकी नाचणीचे पापड आरोग्यासाठी छान तयार झालेत. तुम्हाला कसे वाटलेत? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असे किती सुंदर मस्त खुसखुशीत झाले ते बघा, खूपच छान झालेत. खूप छान आणि मस्त आरोग्यासाठी छान असणारे असे नाचणीचे पापड इतके सुंदर झालेत, खूपच छान झालेत. तुम्ही पण असे सहज सोपे साध्या पद्धतीने करून बघा.